जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. ज्या करोडो राम भक्तांचं स्वप्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न, बाळासाहेब म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधतो आणि दुसरं काम काश्मीर मधलं 370 कलम हटवतो. सांगा मला, बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं, मंदिरही बनवलं आणि त्याचं उद्घाटनही होतंय. हे टिंगल करायचे, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, पण मोदीजींनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली, 22 तारखेला याचा जल्लोष होतोय. पूर्ण जल्लोष देशभरामध्ये राम मंदिराचं लोकार्पण होतोय. आणि तुम्ही मोदीजींवर टीका करता, मोदीजींवर टीका करायची तुमची पात्रता आहे? मोदीजींनी 10 वर्षामध्ये या देशाचा चेहरा मोहरा बदली केला, या माय भगिनींना जगण्याचा अधिकार दिला, अनेक योजना केल्या आणि या देशाला महासत्तेकडे घेऊन चाललेत आणि अर्थव्यवस्था बदलली, 10व्या नंबरवरून 5व्या नंबरला आणले, या देशाचा चेहरा मोहरा बदलला. आणि पंतप्रधान मला सांगा, एक दिवस तरी त्यांनी सुट्टी घेतली आहे? एक दिवस तरी सांगा. आणि सण उत्सव आपल्या सीमेवर लष्कराच्या जवानाबरोबर जो प्रधानमंत्री करतात त्यांच्यावर आपण टीका करता. अरे त्यांच्या नखाची सर तरी तुम्हाला येणार नाही. तुम्ही अडीच वर्ष घर बसेपणा केला, घरातून सरकार चालवता येत नाही. हे पवार साहेबांनी पुस्तकातून सांगितलंय, तुमच्याच आघाडीच्या नेत्यांनी सांगितलंय. आणि मोदीजी पायाला भिंगरी लावून जगभरात देशाचं नाव मोठं करतात, त्यांच्यावर तुम्ही टीका करता. तुम्हाला एकच सांगतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवेलच. कारण आज गेल्या 4 राज्यामध्ये काय परिस्थिती झाली आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून प्रतापराव, आपल्याला मी सांगतो की यामध्ये जे काही तुमच्या इकडचे प्रकल्प आहेत, मग ते खामगाव जालना रेल्वे असेल, वैनगंगा नळगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प असेल, वयोश्री योजना, नारी शक्ती योजना, या ठिकाणी लवकरात लवकर आपलं सरकार या बाबतीमध्ये निर्णय घेणार. आणि म्हणून मी आपल्याला, चला इकडे आली चिठ्ठी, हेलिकॉप्टर उडले म्हणून, आणि म्हणून मी एवढंच सांगतो तुम्हाला सगळ्यांना, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? तो हेलिकॉप्टरनी शेती करू शकत नाही का? हेलिकॉप्टरनी फोटो काढण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलं नाही का? आणि म्हणून हे हजम होत नाही त्यांना, त्यांना हजम होत नाही. त्यांनी त्यांच्या चिरंजीव आमदारासाठी दोन दोन आमदारांचे बळी दिले. तसा एकनाथ शिंदे कधी करणार नाही. एकनाथ शिंदे हा तुमच्यातला कार्यकर्ता आहे, हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि माझ्या आयुष्यामधला एक एक क्षण, माझ्या शरीरातला प्रत्येक थेंब या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी खर्च करेल, एवढा शब्द आपल्याला देतो. आणि प्रतापराव, तुम्हाला धन्यवाद, सगळ्या आमदारांना धन्यवाद, सगळ्या माता भगिनींना धन्यवाद, माझ्या बांधवांना, तरुणांना, युवकांना, सगळ्यांना सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.